SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कोवाड भागातील बससेवा कोलमडली, विद्यार्थ्यांची गैरसोय, आगार प्रमुखांना निवेदन. कोवाड भागातील ST बससेवा सुरळीत नसल्याने शालेय विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. बस अचानक रद्द करणे, वेळेत बस न येणे अशा अनेक कारणामुळे विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. त्यामुळे आगार प्रमुखांनी प्रत्यक्षात भागाची पाहणी करून अडचणी समजून घ्याव्यात व बस सेवा सुरळीत करून विद्यार्थ्यांची गैरसोय दूर करावी, अशी मागणी कोवाड येथील श्रीमान VP Desai कॉलेजच्या शिक्षकांच्या शिष्टमंडळाने आगार प्रमुखांच्याकडे केली आहे. उपप्राचार्य प्राध्यापक SM Mane यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने आगार प्रमुख सतीश पाटील यांना निवेदन दिले. निवेदन स्वीकारून तात्काळ बस सेवा सुरळीत करण्याचे आगार प्रमुख पाटील यांनी आश्वासन दिले. कोवाड येथे श्रीमान VP Desai व कला महाविद्यालयात 2000 विद्यार्थी शिक्षणासाठी येतात. यातील बहुतांशी विद्यार्थी परगावाहून ST बसने येतात. विद्यार्थ्यांनी पासही काढले आहेत, पण बस सेवा सुरळीत नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. कॉलेज रूट असलेल्या बस अचानक रद्द केल्या जातात, त्याची कल्पनाही दिली जात नाही. विद्यार्थी बसची वाट पाहत तासनतास रस्त्यावर थांबतात. तसेच वेळेत बस नाहीत. कधी लवकर तर कधी वेळाने बस येतात. बेभरोशाच्या या बस सेवेबाबत पालक व विद्यार्थी वैतागले आहेत. बसबाबत विद्यार्थ्यांच्या शालेय प्रशासनाकडे तक्रारी येत आहेत. 10 ते 15 किलोमीटर अंतरावरून विद्यार्थी कॉलेजला येतात. एखाद्या दिवशी बस रद्द झाली तर लांब अंतरावरील विद्यार्थ्यांचे हाल होतात. यामध्ये मुलींची संख्या मोठी असल्याने पालकातून रोष व्यक्त केला जात असल्याचे म्हणणे उपप्राचार्य माने यांनी निवेदनातून मांडले आहे. बस सुरळीत करून विद्यार्थ्यांची गैरसोय दूर करावी, अशी मागणी केली आहे. यावेळी प्राध्यापक AT Patil, Vinod Patil, SH Patil, KN Teurwadkar, SS Khavnewadkar, Mahesh Patil उपस्थित होते.